We'll बंद करा म्हणाला साहेब दारू हा लेकर सुनास घरात राहणार झाले आता दारू पिवरायात म्हणून चाले आता इलेक्शन मध्ये संभाजी निवडून दिला हा लक्ष नाही काय सांभा नाही ना, था। ना, था। ना, था। ना था। फिंबा नाही एक रुपाय गटांनी कुठायचे सांभा ये म्हणा इकडे हा घेणारे घेतले असतील हमी घेतानी एक रुपया गटांनी आणि हमी मतदान बी केलं त्याला हा निवडून आले निवडून आला निवडून आला तर त्याने बंद करा जारी करायला करावं त्याने बायका व्हायला मारायला माया मारायला तुम्हाला फायदा केला आणि तुम्हीच मधीत आहोत दादा तुम्ही आता इथं राज्य उत्पादन मध्ये निवेदन घेऊन आला हा संभाजीला निवेदन देऊन कुठला संभाण फिंबा त्याने फार आग लावून ठेवला लेकर मारून गेल्या बायार रांडक्या माया रांडक्या होऊन बसल्या हा फौदार हिंले हिंडला निवडून नी, निवडून संभाजीराव टाक्याला संभाजीराव न हा कुणाला दिलं की कुणाला घेतलं की आम्हाला माहित नाही काम त्या ते दोन तीन तास बसलो आम्ही हिडूळ हा अनाना पाण्याचा काल उपास आज उपास उपा, बसलो आंदोलनला पांडुरंग हा पांडुरंग भेटलच नाही त्याचीच माय बाप राहिल्याचे तर तुम्ही जवळ असतो आई प्पाद्यात आमचे म्हणून आठवणीनं हा इटाल रुपमाई वर आज इटवर खाली आलेच नाही तर रुक्मिणीचं दर्शन घ्याला हा हा पाच किलोमीटर वर त्यानं दारू ते लयसन काढायला ठेवावं गल्ली बोळ बंद करावं तुमचे आमचे लेकर लिए, संडासला गेलं पाणी घ्यायचं दहा रुपयाच गेलं दारू रुपयाच दुकानला गेल दारू रुपये एकरा वेळेला पाटी पेन कपडाला तशाने घ्यावा बाईचे शंभर ठिकाणी का होय तुमची कमाई दोनशेची पारच कराव आणि झुल तेव्हा आलो कुत्र कुत्र लागायच आले याचा तामना मध्ये भाजी भाकर बायकून वाढले की दणके द्यायचं आज मायला म्हणायचं नाही लेखरावायला म्हणायचं नाही बायकोला म्हणायचं नाही मग बायका कशा राहतील कस वलांडी मध्ये लेकी देतील कशा आमट्या लेखी तिला साठ येतात प्रहार जनशक्ती पक्ष दिवणी तालुक्याच्या वतीनं वलांडी शहरामधील वलांडी शहर जर बघितलं तर दहा हजार लोकसंख्याचं हा वलांडी शहर किंवा वलांडी गाव आहे या गावामध्ये एक लिगली देशी दारूचं दुकान आहे आणि अनलिगली दुकान जर बघितलं तुम्हाला सांगतो पंधरा ते वीस दुकानं त्या वलांडी शहरामध्ये अनलिगली दुकान आहेत प्रहारे पक्ष देवणी तालुक्याचं किंवा त्या वलांडी शहरामधील या काय माझ्या माता भगिनी या ठिकाणी दिसतात आपल्याला या माता भगिनीचं मत आहे की आमच्या गावामधली जे काही देशी दारूचं दुकान जे अधिकृत आहे आणि जे अनाधिकृत आहेत हे दारूचे दुकाने बंद झाली पाहिजे म्हणून याने आज या ठिकाणी जे जिल्हा दारूबंदी अधिकारी त्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते त्या ठिकाणी आम्ही ठिया मांडून बसलो होतो पण हा मजूर अधिकारी तुम्हाला सांगतो बाहेर येत नव्हता आम्हालाच मध्ये बोलत होता परंतु तुम्हाला सांगतो आम्ही त्यांना सांगितलं आम्ही मध्ये येणार नाही आम्ही बाहेर आम्ही बाहेरच बसलो अधिकारी बाहेर आले आणि त्यांनी आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपल्या वलांडी शहरामधील जे काही लिगली दुकान आहे आणि जे अनलिगल दुकान आहेत ते तात्काळ बंद केले जातील आणि जी लिगली दुकान आहे त्याला प्रोसेस आहे उभी वाटली आडवी वाटली हे मतदान राहतं हे मतदान घेऊ हो, आणि आपल्या गावातली दारू बंद करू असं या अधिकाऱ्यानं सांगितलंय मी आपल्या न्यूजला सांगतो की जर येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो हे गावात वलांडी शहरामधील जे द, देशी दारूचं दुकान जे लिगली आहे किंवा अनलिगली दुकान आहेत हे जर दुकान जर नाही बंद झाले तर या अधिकाऱ्याच्या तोंडाला कळवून तुम्हाला सांगतो गाडो धिंड देखील प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं काढले ही हे तुम्हाला मी सांगू इच्छितो